दिंडोरी तालुक्यातील पांडाणे इथं आज खंडेराव महाराज यांचा चंपाषष्ठी निमित्तानं सुरू असलेल्या जागरण गोंधळाचा सकाळी सांगता करण्यात आला. रात्रभर चंपाषष्ठी निमित्तानं जागरण करून सकाळी पहाटेच्या सुमारास राहड खेळून लंगर तोडून 7:30 वाजेच्या सुमारास खंडेराव महाराजांची आरती करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आल्याची माहिती मंदिर व्यवस्थापनाचे अध्यक्ष देविदास वाघ यांनी सांगितलंय. शामराव सोनवणे, दिंडोरी.
बरोबर मंदिर व्यवस्थापनचे देवीदास वाघ आहेत. अण्णा, काय सांगाल, एकंदरीत आज लंगरी जागर झालं, आज खंडेराव महाराज यात्रा होती, काय सांगाल आजची 8
6 दिवसाची षष्टी आज. काल 12 गाड्या झाल्या आमच्या. आज रात्रभरचं जागरण गोंधळ झाला. जागरण गोंधळ झाल्याच्यानंतर आज 6:30च्या दरम्यान देवाची आरती झाली, लंगराचा कार्यक्रम झाला आणि आरतीच्या माध्यमातून आज यात्रा, देवकार्याची यात्रा संपन्न झाली. आता इथून पुढे आता भाविक येणार, दर्शन करून जाणार, कोणी नवस फेडणार. आता हीच यात्रा राहिली, बाकी देवाचं कार्य पूर्णपणे आटपलेलं आहे.
आज 8 तारीख आहे आणि 7 वाजेपर्यंत लंगर तोडले.
हो. लंगर तोडले, काकड आरती झाली. काकड आरतीच्या माध्यमातून यात्रेची सांगता झाली. म्हणजे आता देवाचं कार्य पूर्ण संपन्न झाले.
कुठून आलात तुम्ही?
पिंपळगावपासून.
हां, एकंदरीत यात्रेसाठी दरवर्षी येत असतात?
आता यात्रेसाठी मला याचे जवळजवळ माझे 9 वर्षे हा ना.
हां.
हे 9 वर्षे, 9 राडीला 9 वर्ष झाली तुमच्या भंडाण्यामध्ये. पहिली राड होत नव्हती. 9 वर्षापासून आपण राड चालू केली. देवीची राड राड ही अशी आहे की जे पहिले राजे रजवाडे सव्वा हत्तीच्या सोंडेच्या तुपाची धार सव्वा महिना सव्वा वर्ष चालू असताना ती राड होती. पण गरीब लोकांनी, गरिबांनी काय केलं, देवीने मग ती राडी केली. ते सव्वा मन, 2.25 मन ती राडी करून त्या राडीतून
राड चालू केली. आपण पाहू शकतो की आता चंपाषष्ठी निमित्ताने चालू असलेला हा खंडेराव नवरात्राची सांगता करण्यात आली आहे. दिंडोरी, नाशिक.